हा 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 मस्त, एक नंबर. आता ही आपण कालवा साफ करून घेणार आहोत. ही बघा इथे. तर फायनली मित्रांनो आपली आता कालवा साफ करून झाली आहे, एकदम साफ बीप केलो. आणि आता आपण किचनकडे वळूया या इकडे. तर आता कांद्याचा कलर थोडा लालसर होऊ दिलो आणि आता आपण टाकूया टोमॅटो. तर ही बघा आपली, वा एक नंबर, मस्त अशी कालवा झाली आहे रेडी. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण हे बघा इकडे कालवा आणले आहेत, काकीने गावसून कालवा पाठवला. तर आज आपण कालवाची रेसिपी बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. काय ही कालवा आहे ती आपण ही अशी डब्यात काढूया. ही बाटलीत ना दिलेली आहेत ना. हा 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 मस्त, एक नंबर. तर ही आपण कालवा साफ करून घेणार आहोत. ही बघा इथे. वा, तर ही बघा इथे ही कालवा मस्त. आता आपण याची रेसिपी करणार आहोत. तर ही अगोदर साफ करण्यासाठी आपण अगोदर याच्यामध्ये पाणी टाकूया आता आणि चांगली धुवून घेऊची. अगोदर मेन म्हणजे एका करपा हत की नाही ती बघूची, नाही बारीक बारीक करपा असतात. हे बघा एक एक कालू बघा कसला एक नंबर हा. आज तर मस्त जेवण जाणार हा. तर मी आता ही साफ करते पटापट. तर फायनली मित्रांनो आपली आता कालवा साफ करून झाली आहे, एकदम साफ बीप केलो. आणि आता आपण किचनकडे वळूया या इकडे. आणि या साईड का इकडे बघताय कांदा टोमॅटो सगळा कापून पण झाला. तर आपण आता फोडणीक देऊया. आणि कालव्यात आपण ही बटाटी टाकणार आहोत आणि थोडंसं इथे मसालो हा तो पण टाकणार आहोत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. अगोदर आता गॅस पेटवतो.
तर इथे मी कांदो, टोमॅटो, मिरची घेतलो आणि कढीपत्तो घेतलो. कांदा टोमॅटोचीच फोडणी टाकणार आहोत, थोडे फोडणीसाठी हे घेतलो आणि थोडासा मसालो आणि इथे हा बटाटा आणि ही आपली कालवा. तर मी आता तेल टाकतोय. तर आता तेल तापला आणि आता आपण टाकूया इकडे हो कढीपत्तो. हा कढीपत्तो टाकलो आणि सोबतच हो 3 मिरचो. आणि आता आपण टाकणार आहोत कांदो. आता कांदो जरा थोडंसं लालसर होऊ दे. तर आता कांद्याचा कलर थोडा लालसर होऊ दिलो आणि आता आपण टाकूया टोमॅटो. आणि हा चांगला टोमॅटो थोडासा शिजवू दे, नंतर मग ह्याच्यात टाकूया आपण मसाले आपले, तिखट, हळद, मीठ सगळा. तर आता इथे बघताय टोमॅटो आपला हिला थोडा शिजत आणि आपण आता मसाले टाकणार आहोत. तर मी आता इथे तिखट टाकतो एक चमचो, जास्त तिखट नको ना अक्षय? नको. बघूया, एक चमचा तिखट टाकलो आणि आता टाकतो हळद थोडीशी. त्यानंतर आता टाकूया गरम मसाला, आपलो घरगुती गरम मसाला जो मागच्या व्हिडिओत मी दाखवलं होतं बनवलेलो गरम मसाला. आणि आता आपण टाकूया धना जिरा पावडर थोडीशी. तर आपले आता सगळे मसाले टाकून झाले आहेत आणि हे चांगले ढवळूया. आता सगळ्याचं एकजीव करून घेऊया आणि आता थोडासा पाणी टाकूया.
मीटिंग सेक्रेटरी चालू करा.
आणि आता ह्याच्यामध्ये शिजवू दे चांगला जरा टोमॅटो, मसाले सगळे शिजवू दे चांगले.
क्रॉसिंग होते ना ते.
त्याच्यानंतर आपण टाकूया kalava आणि बटाटी टाकूया. त्याच्यानंतर जसं लागत तसं आपण वाटाप टाकूया आपला.
आज सुट्टी
तर चला,
नाही आता.
तर आता ही आपली बटाटी टाकून घेते आधी.
हा, घरीच आहे. आता उठलो मगाशी.
त्यांना काल गेलेला, आता संध्याकाळी घरी ना, आता उठलो सगळं, आता काय जेवण वगैरे करायचं.
आणि बटाटी थोडीशी अर्धा मिनिट मिक्स करून घेतो.
हो चालेल.
आणि सोबतच आता आपण टाकणार आहोत ही आपली कालवा.
हा हा, उद्या मी आहे फ्री आहे, येणार आहे म्हणून उद्या काम आहे. चालेल.
हे बघा, ही आपली कालवा गेली. हा हा वा. तर आता सर्व टाकून झाला कालवा वगैरे. आणि आता ही आपण ढवळूया चांगली. ही बघता इकडे, हा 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 मस्त,
या इकडे काय लागतं आपण इकडे काय तरी पाहिजे, पैसे का पैसे पण घेऊन आलो.
एक नंबर कलर पण इलो चांगलो लाल. आणि आता ही 1 मिनिट जरा पाण्यामध्ये थोडासा पाणी टाकतोय, त्याला जरा शिजवा दे,
थांब जरा, काय चालू, थांब ना जरा, ये ना. आलो आलो.
झाकण मारून ठेवूया आता.
हा, असं बोलत ये.
थोडासा 1 मिनिट शिजवा दे, नंतर मग आपण वरना लागत तसं मसाला टाकूया. तर आता 1 मिनिट झालं आणि बघा, हा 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 वास इलो ना अक्षय.
मस्त वास आलाय.
आता आपण याच्यात मसाला टाकूया. जो आपला वाटाप, हे बघा इथे ह्याच्यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचा वाटाप आहे. थोडासा बघूया, ढवळून बघूया. हा हा आणि आता थोडा वेळाने ह्या जरा शिजवा दे चांगला, मग आपण थोडा वेळाने कोकम टाकूया 2 मिनिटां. तर आता 3 मिनिटं झाली आहेत आणि आता आपण ढवळून बघूया. हा
सोन्या, काय एक नंबर वास सुटलाय रे.
आता आपण टाकूचा याच्यामध्ये कोकम, आपला कोकम गावचा.
मस्त.
हे बघा इकडे कोकम टाकूया. आणि मुळात ह्या आंबटच हव्या असतात म्हणून जरा जास्त टाकूया,
जास्त नको आंबट.
जास्त नको. आणि आता त्याच्यासोबत टाकूया आपण आता मीठ. मीठ हे अंदाजान टाकूचा मीठ. आणि पूर्वीची टेक्निक माहिती आहे का, मिठाचा अंदाज कसं पडवसाठी, हा मीठ घेतात असं आणि असा थोडासा वास घेतात, म्हणजे जेवणात मीठ बरोबर पडला, खार होत नाही ह्याच्यासाठी. तर आपण मीठ आता अंदाजान टाकलो आणि आता हे ढवळूया आणि थोडे अजून शिजवायची आहेत, 5-10 मिनिटात होऊन जाईल. आता चांगला 5-10 मिनिटं शिजवू दे. मित्रांनो तिकडे कालवा शिजेपर्यंत इकडे भांडी घासून घेतो.
सकाळची नाश्त्याची सगळी भांडी आहेत आणि कालवा शिजत ठेवलो तोपर्यंत इकडे भांडी घासून घेतो. आज मेला संदेश काहीतरी एक चांगला व्हिडिओ करू शकतो. आता बघताय आपली कालवा ऑलमोस्ट शिजत इली आहे आणि आता आपण टाकूया याच्यावरती कोथिंबीर आणि आपण आता एका 1 मिनिटात बंद करणार. हे गेली कोथिंबीर. हा हा वास तर एक नंबर येता.
कधी झालाय?
हा हा तर ही बघा आपली, वाह एक नंबर मस्त अशी कालवा झाली आहे रेडी.
ना.
आणि या साईड का इकडे बघताय संदेशा आपला मित्र आणि इकडे अक्षय. पंख्याचा आवाज येत असतात कारण का गरमी गरमी भरपूर आहे आणि दुपारची वेळ आहे. आणि इकडे TV लावलेली आहे.
जाम गरमी आहे.
तर आता आपण थोडीशी टेस्ट करूया, बघूया मीठ बीट बरोबर लागले की नाही.
हो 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 यार, वेटिंग वरती आम्ही लोक यार कधीपासून बघतोय, वासाने ते पोट भरलं आमचं.
<laughs> वास इलो ना, तर आता बघूया, वास तर चांगला इलो हा. आता बघूया, खाऊन बघूया थोडी. बघताय ही बघा आपली कालवा सगळी रेडी झालीत आणि मी थोडीशी टेस्टसाठी इथे डिशवरती काढतो. हा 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 थोडंसं रसरसत ठेवूया. हे बघा, तर आता आम्ही हे जरा टेस्ट करून बघूया मीठ बीट लागला की नाही. आणि आता देते का संदेशकडे, बघ टेस्ट करून बघ मीठ बीट लागला काय.
त्याच्या मुलाचं स्थळ घेऊन.
काय? आणि तुम्ही काय म्हणालात?
हो हो हो
गाईज,
पप्पा, तुम्ही हे काय केलं?
हा तिकडं
मस्त झालं रे,
तुम्हाला माहितीये ना त्यांच्या मुलाबद्दल?
वाटलं चपाती खाऊन बघ, चपाती बरोबर एक टेस्ट करून बघूया.
अहो, कॉलेजमध्ये रोज त्रास देतो तो मला. आणि खुनी येतो खुनी. त्याने माझ्या मित्राचा खून केलाय,
हा बरोबर, मीठ बीट सगळा बरोबर आहे.
तेही
मस्त झालंय,
हा चल ठीक आहे.
माझ्या समोर.
मस्त.
आणि तुम्ही अशा मुलाबरोबर माझं लग्न लावताय ज्याचा
तू पण खाऊन बघ, टेस्ट कर.
तर हे बघा आम्ही फायनली सगळे चपाती कालवा सगळे खातो, टेस्ट करतो आणि एक नंबर झाली आहेत.
मस्त.
तर चला आता आम्ही यायला काय म्हणतो.
आशिषाच्या हाताला टेस्ट आहे चांगली.
<laughs> तर चला आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. अगोदर आम्ही खाऊन घेतो, व्हिडिओ राहू दे बाजू का, कालवा असली की आमचं जीव राहत नाही. तर चला आम्ही खाऊन घेतो, सोनाचा आमचा खरोखर.
सोना आमचं सोना. चला बाय बाय.
तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एकदम मस्त भन्नाट झालो हा. कालवा पण लय आवडली आहे का.
जाम भारी बनवलं.
आणि सगळ्यात अगोदर thank you आमच्या काकी का, म्हणजेच ह्याच्या आवशी का, तिनं पाठवला नाच आणि सोबत फणस पण पाठवला ना, तिची पण बघूया संध्याकाळी झालो तर करू, नाही तर आमका आता संध्याकाळी जायचो एक वेगळाच प्लॅन हा, बघूया. तर चला आजचा हो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.